सिंदफणा नदी आणि किना नदी या दोन नद्या एकत्र होऊन जे पाणी या ठिकाणी आलेलं आहे त्याच्या बाबतीत मी सिंदफणाच्या सुरुवातीपासून आता हे शेवटपर्यंत पाहणी केली. त्याच्यात काही कॉमन गोष्टी या ठिकाणी लक्षात आलेल्या आहे की मूळ नदीचं पात्र सोडून नदी एकदम दुसरीकडून वाहिलेली आहे. आता इथं सरपंच म्हणतायत की बा भोसलेच्या वस्तीपासून शेतीपासून हे पाणी डायरेक्ट इथपर्यंत आलेलं आहे आणि हे मला वाटतं ते शांतिवन चे संचालक आहेत त्यांचं आहे, दीपक काकांचं, इकडं गुंडांचं आहे. आता ह्या बाजूचे जे शेतकरी आहेत म्हणजे या बाजूलाही तेवढंच गेलं आणि या बाजूलाही तेवढंच. तर याच्यामध्ये निमगावचे शेतकरी, नांदेवलीचे शेतकरी, माळेवाडी वरची माळेवाडी, खालची माळेवाडी, तांड्याचं सुद्धा नुकसान त्या ठिकाणी झालं आहे. वाडीकरांच्याही काही तक्रारी माझ्याकडे आल्या होत्या. तर हे पाण्याचा प्रवाह बदलल्यामुळं खरडून गेलेल्या जमिनीचं प्रमाण हे खूप मोठं झालेलं आहे. शेतीच्या नुकसानामधलं हे संपूर्ण सर्वाधिक जास्त नुकसान हे खरडून गेलेल्या जमिनीचं झालेलं आहे. खरडून गेलेली जमीन, दुसरं नदीच्या प्रवाहाच्या बाजूला जेवढ्या विहिरी आहेत त्या विहिरी बुजलेल्या आहेत. तिसरं नुकसान म्हणजे शेतकऱ्याच्या मोटारी वाहून गेल्या, काही जणांच्या सोलरचे पंप वाहून गेले, त्याच्यानंतर पाईपलाईनी वाहून गेल्या, काही शेतकऱ्याच्या ड्रीप वाहून गेल्या आणि काही जणांचे कांदा शेडसुद्धा वाहून गेलेले आहे. तर माझी विनंती आहे की नांदेवली माळेवाडी दोन्ही याचे सरपंच आणि तुम्ही गावामध्ये बसून एक संपूर्ण यादी आपल्या गावामध्ये कोणत्या शेतकऱ्याचं काय नुकसान झालंय आणि किती नुकसान झालंय, कोणाच्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे, ज्यांच्या घरामध्ये पाणी शिरलं असेल त्याचे संसारोपयोगी साहित्य वाहून गेलं असेल तर त्याची सुद्धा नोंद ही तुम्ही स्वतः करा. गावामध्ये बसा, लोकांना सगळ्यांना बोलवून घ्या, ए बाबा हे असं असं नुकसान आम्ही तुमचं दाखवलं, ह्याच्यात कोणाचं काही कमी आहे का? आणि नाही म्हणल्याच्या नंतर तुम्ही ते एक यादी माझ्याकडं व्हॉट्सअप करा, माझ्याकडे यायची सुद्धा गरज नाही.
अण्णा अण्णा माझा एक प्रश्न आहे.
आणि एक कॉपी,
आमच्या ग्रामपंचायती समोर एक शेततळ खांदलंय, ते जर शेततळ्यातून खाली पाणी घुसलं तर गावात जायचा रस्ता बंद होईल, त्याचा बंदोबस्त करायला सांगा तुम्ही.
बरं ठीक आहे,
ते बंदोबस्त आता करायला सांगा.
हो सांगतो ना, आता सरपंच इथंच आहे. तर दुसरं,
जर अण्णा त्या शेततळ्यातून पाणी घुसलं खाली तर रोड खाली खसन.
निमगाव हे सरपंचाची बाजू झाली. निमगाव मायंब्याचे सरपंच आपले दोन्ही तांडे किंवा वाडीतलं काय नुकसान झालेलं आहे आणि इथं इथं
अण्णा हे चोरी चोरी सर्वे करतेत. निमगावचे सरपंच हे ग्रामसेवक हे आमच्या तांड्यावर तर काही करा ना काय गेले ते.
थांब ऐका, तांड्या तांड्यावरचे ऐका ऐका ज्यांचं ज्यांचं कोणाचं ॲक्च्युअलमध्ये जे नुकसान झाले असेल, ज्या शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं असेल त्याची एक यादी करा, ती माझ्याकडे पाठवा.
अरे तू
या बाबतीमध्ये सगळ्यात चांगला न्याय आणि बाकीचे जे शेतकरी आहेत ज्यांचं जमीन खरडून गेलेलं नाही, ज्यांची विहीर बुजलेली नाही, त्यांचं अतिपावसामुळं फक्त पिकाचं नुकसान झालेलं आहे, तर बाकीचे शेतकरी हे समजून घ्या की तुमच्याकडं पंचनाम्याला सुद्धा यायची गरज नाही. तुमचं तिंतरवणी मंडळ जे आहे ते शंभर टक्के बाधित झालेलं आहे आणि शंभर टक्के क्षेत्र तुमचं मदतीस पात्र झालेलं आहे. त्याच्यामुळं बाकीच्या शेतकऱ्यांचे पंचनामे करायची गरज नाही. त्याची आकडेवारी आणि पिकं ही फक्त कळवायची असेल, त्याप्रमाणे तलाठी मंडळ अधिकारी ते कळवून टाकतील.
तलाठी साहेब आलेले आलेले.
आ तलाठी
वावरात पाणी शिरलं त्याचा पंचनामा करावा लागला.
कोण?
इकडे फिरली होती.
ता ते तलाव आहे ना आपला अण्णा, तलावामुळे पाणी तलावाचं पाणी समजा इकडे खाली गेलं.
काय झालंय अण्णा, तलाव नाही, तलाव तलावचं पाणी ते सांड्या आला का तर नदीने घेतलं नाही ना, ते वावरात तुमलं बघा तिकडे पलीकडे.
ओ पण ते जमीन खरडून नाही ना गेलेली.
हा जमीन खरडून नाही गेली पण पिकात पाणी
गेले.
जे वाड्याच्या काठीच आहे का ते गेले.
ज्यांची मी काय म्हणतो, ह्या मोठ्या नदीनीच खरडून जावं म्हणून पंचनामा करावा.
ते रात्री एवढा पाऊस पडला की इतकं पाणी आलं तळ्याला की त्या पाण्यामुळे त्याच्या बाजूला जमीन आहे का ती वाहून गेल्या.
ते तलावाचं पाणी घेतलं नाही नदीने.
अहो मग त्याच्या खरडून गेल्याचा पंचनामा करा ना तुम्ही, त्यांचा पंचनामा करा, पण बाकीच्या जमिनीचे पंचनामे सुद्धा करण्याची गरज नाही.
हो.
तुम्ही ऑटोमॅटिक त्या मदतीला पात्र ठरता. दुसरं, लाईटच्या संदर्भामध्ये बऱ्याच तक्रारी आहेत. काल मला वाडीची आणि सरपंचाची तक्रार आली. आज एक्झिक्युटिव्ह इंजिनियर ए सी दोघंही जण आम्ही शिरूरला बोलवले होते. त्यांना प्लॅनिंग करायचं सांगितलं की पुढच्या पाच ते सहा दिवसामध्ये संपूर्ण तालुक्यातली ला लाईट जी आहे ती बहाल झाली पाहिजे. आणि जे असं पुलाचं काही नुकसान झालेलं आहे तर बी अँड सीला उद्यापर्यंत हे लगेच क्लिअर करून घेऊन याच्यावरनं वाहनं गेली पाहिजेत, अशा पद्धतीची व्यवस्था उद्यापर्यंतच आम्ही करायला लावतो. घरामध्ये पाणी गेलं असेल त्यांचे याद्या पटकन वरती द्या.
अण्णा लाईट नाही का? लाईट शेताने आलेली का आम्हाला रोड नाही द्या ती लाईट.
लाईट आहे ना, आम्हाला रस्ता नाही आम्हाला आता.
आरवी फाट्यापूर आलेले खांबे.
सरळ आहे जे आहे रोड आहे ना, त्या रोड लाईननी फक्त.
हे पहिल्या नदीच्या कडेला डीपी आहेत ना शेतामध्ये.
शांती आता पंच्याहत्तर टक्के लाईटचं वाटोळ झालेलं आहे, फक्त पंचवीस टक्केच राहिलेली.
आता पूर्णपणे अं, आता पूर्णपणे लाईट एकदम पोल मोडलेली सरांना. आमच्या दोन तीन गावाचं मत असं आहे की बुवा रस्त्याने आम्हाला जर लाईट दिली तर तेवढ्या दिवसात ती पण नांदेली फाट्यापर्यंत, म्हणजे जरी काही अडचणी आल्या तर आमच्या त्या सॉल्व्ह होऊ शकतात
आर्मी फाट्यापर्यंत लाईट आलेली आर्मी फाट्यापर्यंत लाईट आली.
इथं आर्मी फाट्याकडून या रोडच्या कडे जर लाईट आली, नांदेली लिंबगाव सगळ्याचा प्रश्न सुटला आणि हा पूल आणला.
लाईटच्या.
ठीक आहे, ती सुद्धा व्यवस्था करू. तुम्ही आधी अत्यंत अडचणीत असलेले लोकांच्या याद्या पटापट द्या. ओके.
आता पूल जाणार पूल.